बातमी वर्ध्यातून. वर्ध्याच्या आर्वीमध्ये एकाच रात्री 12 दुकानं फोडण्यात आली. दुकानं फोडल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. वर्ध्यामधल्या आर्वीमध्ये ही घटना घडलेली आहे. तब्बल 12 दुकानं एकाच रात्री फोडण्यात आली. दुकानं फोडल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये दहशत निर्माण झालेली आहे. एकाच रात्री तब्बल 12 दुकानं फोडली गेलेली आहे आणि ही चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. वर्ध्याच्या आर्वीमध्ये एकाच रात्री 12 दुकानं फोडण्यात आली. ही दुकानं फोडल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये दहशत निर्माण झालेली आहे आणि आपण या सीसीटीव्हीच्या माध्यमातून ही दुकानं फोडतानाची दृश्य आपण पाहू शकतोय. वर्ध्याच्या आर्वीमध्ये घडलेली ही घटना आहे. एकाच रात्री तब्बल 12 दुकानं फोडण्यात आली आहेत.